नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Trimbakeshwar ज्योतिर्लिंग मंदिर हे नाशिकपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. गोदावरी नदीचे उगमस्थान असणाऱ्या ब्रह्मगिरीच्या पर्वताच्या पायथ्याशी त्र्यंबकेश्वर बसवण्यात आले आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर हे जगप्रसिद्ध असून पुरातन काळामध्ये हे मंदिर बांधण्यात आले आहे. श्रावण महिन्यात अनेक भाविक या ठिकाणी दर्शनास येतात. त्र्यंबकेश्वर येथे असलेले मंदिर हे काळ्या शिळेपासून बनवण्यात आले असल्याचे पाहायला मिळते. मंदिराची रचना अप्रतिम असून डोळ्यास आकर्षित करणारी आहे. मंदिरात असलेल्या गर्भगृहामध्ये शिवलिंग आहे. हे शिवलिंग आपल्याला डोळ्याच्या आकाराचे दिसतात आणि त्यामध्ये आपल्याला छोटे छोटे तीन लिंग दिसतात. त्यांना ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे अवतार मानले जाते. याच श्रावण मास निमित्त कार्यसम्राट आमदार किसन कथोरे मित्रमंडळ मुरबाड आयोजित मुरबाड तालुक्यातील महिला भगिनींसाठी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर दर्शन तीर्थयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेच्या पाच टप्प्यांपैकी पहिल्या टप्प्यातील शिरवली जिल्हा परिषद गट आणि डोंगर नावे जिल्हा परिषद गटातील महिला भगिनींसाठी तीर्थयात्रेचे एकूण चौसष्ट बस सकाळी सरळगाव येथून सोडण्यात आल्या. तीर्थयात्रेकरू महिला भगिनींना शुभेच्छा देण्यासाठी स्वतः आमदार किसन कथोरे हे सरळगाव येथे उपस्थित होते. यावेळी हजारो भगिनींनी या तीर्थयात्रेचा लाभ घेतला. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Saralgaon, Murbad.